विधानसभेत आम्ही तीन वेळा मतदान केलं समाजाला.
टेकिंग टेकिंग
विधानसभेला मंत्र्यांनी मैदानात मी स्वतः आता समाजाबरोबर.
हे गाडीत बस. दोन काढा पाहू.
मग जो उमेदवार अ, समजा आरक्षणाच्या विरोधात किंवा भूमिका जाहीर करत नाही त्यांच्या विरोधात अ, म- तुम्ही मतदान करायला आवाहन करताय का समाजाला?
जा मध्ये जा. इकडून जा.
नाही, मी यावेळेस माझ्या हातात निवडणूक घेतलेली. मी समाजाला माझा समाज मानतो.
एक घेऊन धरतो एक नाही पाहिजे, घेऊन जा.
समाजाला सांगितलं तुम्हाला ज्याला करायचं त्याला करा, ज्याला पाडायचं त्याला पाडा, पण पाडणार पाडा.
मी चाललो. येऊन जा इकडून येऊन जा.
तुमच्या पार्टीमध्ये वोट नाही इतक्या मराठ्यांच्या मताची भीती वाटते त्या भांडणाला तुमच्या तुम्ही करणार पाहिजे इतक्या ताकदीनं मतदान करा. काय नसतं असं उभाच राहावं, असं करा, महायुतीला करा, तुम्ही कोणाला करा, मराठा आणि कुणबी एकच आहे. या कायद्याच्या बाजूने असणाऱ्याला करा आणि सगळे स्वरींची अंमलबजावणी करणारी या बाजूने जो बोलतो त्याला करा. पण यावेळी शंभर टक्के सगळ्यांना मतदान करणं आवश्यक आहे.
पण तुम्ही जे केलेला लढा आहे, जे आंदोलन आहे, त्याचा मोठा परिणाम या निवडणुकीत दिसून येईल.
शंभर टक्के मराठा समाज दाखवणार हे लेकरं डोळ्यासमोर कोणाचं आता हे म्हणतील काही काही आमदार मंत्री म्हणणारच आम्ही तुमचा विकास करू, आमचा करू, तुमचा उपकार नाही केला, उपकार केला मोठा तू मोठाच झाला, सगळे रोड गावात टाकले, विकास केला, आमचा केला, तुला खाल्ले सुद्धा आड झाले, त्यामुळे तुमचा उपकार केला नाही.
एकत्रच करायचं. वेळ वाचतो ना.
आता काही जण असं म्हणते पोरा हो त्यांच्या मराठ्यांचे नेते त्यांना आव्हान करते तुम्हाला पुढं चालून या तुम्हाला सभापती व्हायचे, तुम्ही म्हणून तुला पंचायत समिती मेंबर व्हायचे, तुला जिल्हा परिषदचा मेंबर व्हायचे, असं असं म्हणणार का? आम्ही दाखवणार आहे. अरे आमदार आणि मंत्री जातीचे पोरं मरायला लागले, त्यांना कायमचं नोकरी लावून अधिकारी करणं, तुझं कोणाला सभापती करतो आणि त्यासाठी करतो, समाज वाटलो करतो का तुला चार जण सभापती करायचे किंवा चार जण सरपंच करायचे, तर काय आव्हानं करता, काय आव्हानं करताय? काय काय आमदार असं आव्हान करते त्या सभेतून की आपल्याला त्यांच्या मताची गरज आहे, तू बाबा दहा टक्के आरक्षण दिले ते घ्या, तरी मागे ते दहा टक्के दाखवतो कुठून भाषणं ठोकितो मोठमोठाले, दहा टक्के कुठून दाखवतो, खूप गप्पा मारते ते भयानक असे.
काय आहे ते? व्हिडिओ व्हिडिओ कॉल.
ते मराठा समाजाने पण ठरवलेलं कोणाच्या सभेला जायचं नाही, कोणाच्या प्रचाराला जायचं आणि जाता येईल. हे दोन चार जे मराठ्याचे पळतात ना त्यांना पक्क ध्यान ठेवलेले की हे मराठ्यांच्या विरोधात तिकडे जाते, नेत्याजवळ जाते. आता पक्षाला बाप मानल्यापेक्षा जातीला बाप मानला पाहिजे त्यांनी, कारण राजकारणी मराठा मग तो कोणताही असो, महायुतीचा असो तर महाविकास आघाडीचा असो, सगळ्यांच्याच लेकर आरक्षण देणार.
भैया तिकडे.
मग आजपर्यंत फक्त आरक्षणावरच सगळ्या निवडणूक लढवल्या गेल्या का? म्हणजे आरक्षणाचं अ, म, हे दा- दाखवायचं आणि त्याच्यानंतर त्याच निवडणुका लढत राहायच्या आणि मात्र निकाल काही लावायचा नाही.
लावलाच नाही आतापर्यंत. शेतकऱ्याला तेच केलं, विकास करू, शेतकऱ्याला भाव देऊ, कर्जमाफी देऊ, सत्तर वर्ष हेच केलं यांनी. आणि कोणालाच काही दिलं नाही, कोणाला जातीपाताचे आणि काही काही उमेदवार असं करते ना, आम निवडणूक जवळ आली की जातीपातीचं बोलू ते जातीपात, तर जातीपात तुम्ही केला का? आम्ही तुम्हीच केला ना. ओबीसीतून आरक्षण मराठ्याचं असून सुद्धा तुम्ही म्हणायचं ओबीसी घेऊ नका आणि मतं बरे मागता मग मराठ्याला.
ओबीसी जातीवाद करतात आम्हाला, आम्ही उभा राहिलो. जातीवाद करणार नाहीत ना, तुम्ही विरोध करू नका ना ओबीसी आरक्षण मागताना, त्यावेळेस करतो. मतदानाच्या टायमाला फक्त म्हणायचं आम्ही जातीवादी नाही, आम्ही सगळ्या जातीत घेऊन चालतो. आणि मधल्या पाच वर्षात नुसतं जातीचीच बाजू ओढीता. लोक काय भोळे आहेत का? लोक येडे आहेत? लोकांना कळतंय ना तू जातीवादी आहे का नाही. कुठं मतदान आलं तर आम्ही जातीवादी नाही, आम्ही सगळ्या जातीला मदत करतो.
मग ऑफिसला माझ्या दाखवत ना.
मी कधी जातीवाद केला का? आमच्या गावात खानदानात जातीवाद केला का? आणि मग विरोध कोणी केला? तुम्हीच केला ना मराठी ओबीसी आरक्षण देऊ नको म्हणून.
पहिले दोन सेकंद बोंब काय नंतर प्लेन मध्ये,
आता फक्त बोंबालताय तुम्ही जसं मतदान घेतलं, एकदा मतदान घेतलं निवडून आले की तुम्ही मला परत मराठ्याच्या छातीवर पाय द्यायला मोकळे झाले.
नंतर ते क्रॉप करून घ्यायचं.
ते तुमचा धंदाच आहे. तुम्ही निवडून आले की मराठ्याच्या छातीवर पाय देणार, फक्त निवडून तर म्हणणार आमदाराजवळ धरणार मराठ्याची, तुम्ही जिल्हा प्रमुखाजवळ धरणार, तुम्ही मराठ्यांची पंचायत समिती जिल्हा परिषदेजवळ धरणार.
ऐक ना, पहिले दोनच सेकंदाचा बूम येऊ देतो, नंतर प्लेन घेतो, थोडं दोन सेकंद क्रॉप करून घेतो.
पण पंचायत समितीचे जिल्हा परिषदचे असणारे आमचे मराठ्यांचे लोक, जिल्हा प्रमुख असणारे मराठ्यांचे, मराठ्यांचे आमदार माजी आमदार असणारे, त्यांच्या ध्यानात नाही. पुढे तुम्हाला बी सामना करायचा मग मराठ्यासंग. तुम्ही आज मराठ्याच्या पोराच्या बाजूने उभा राहायच्या ऐवजी तुम्ही त्यांना उलट शिकवता. काही काही आमदार भाषण करून सांगतात आपल्याला त्यांच्या मताची गरज आहे, पंचायत समिती लढायची, सभापती व्हायचे. आणि तुम्ही चार जण होता सभापती पंचायत समिती, बाकीचे जात का करोडो मारता का तुमच्यासाठी? म्हणून हिंडायला लागले तुम्ही मराठ्याला आव्हान करायला लागले. एक आमदार तर असं भाषण करतोय की दहा टक्के आरक्षण दिलंय आपण त्यांना, तरी मागं तिथंच सगळ्या सोयऱ्याच्या मागं आपण दिलं, दाखवून टिकून ते तू तू टिकून दाखव ना सगळ्या सोयऱ्यांचे अंमलबजावणी.
आता
आता सगळेच लोक घेणार आहेत ते, ते राजकारणी भाषण तिथे ते होणार आहे.
आता पुढची दिशा कशी असणार आहे आपली? पुढचं काय आहे? म्हणजे आता निवडणुका झाल्यानंतर काय?
या आता चार तारखेला मी आमरण उपोषण करतोय, सहा तारखेपर्यंत सरकारनं नाही दिलं तर पुढच्या आमची निवडणुकीत तयारी आम्ही आतापासून करतो. माझा राजकारण मार्ग नाही. त्यांनी जर सगळ्या सोयरीची अंमलबजावणी करून मराठा आणि कुणबी एकच कायदा पारित जर केला, मला राजकारण करायचं नाही, माझा मार्ग नाही. नको आहे त्यांना जातीविरोधी काम करायचं आहे त्यांना.
बाईट चालू होती, सांगा ना सांगा.
त्यांना त्यांचे चार दोन कार्यकर्ते घेऊन पळायचे फक्त, हे त्यांचं हे आहे. पण मराठा बघतोय कोण बैठकाला येत नाही आमच्या, कोण कार्यक्रमाकडे येत नाही, तो कोणत्या पक्षाचा आहे, तो भाजपचा मराठा येत नाही आपल्याकडं का शिवसेनेचा मराठा येत नाही आपल्याकडं, कोणचा येत नाही आपल्या बैठकात, कोणता चेहरा दिसता नाही आता, कोण पक्षाकडूनच ओढायला लागलाय, जातीवाद केलेला अशा बी देण्यात कोण कोणता ओढायला लागला, हे लोक लक्ष ठेवायला लागले. आणि त्याला उद्या अर्धे इथं म्हणजे आता भाषणातून म्हणतात आपल्याला त्यांचं मतदान घ्यायचंय, पण पुढं मग कळलं ना मराठ्याचं बी घ्यायचंय ना तुम्हाला, मराठ्याचं पण घ्यायचंय मतदान, यांना राहू दे हे सुद्धा तुम्ही.
तेवढ्या पुरतं धरतो, नंतर प्लेन घेतो.
तब्येत ठीक नसतानाही तुम्ही ॲम्ब्युलन्समधून आता मतदान करतायत. अनेक जण मतदानाच्या दिवशी सुट्टीवर जातात किंवा फिरायला जातात, काय सांग?
नाही, हे लोकशाहीचे उत्सव एक कायद्याने संविधानाने दिलेला अधिकारी आपण तर केलाच पाहिजे, आपण गेलं पाहिजे.
पॉवर आहे
मी किती आजारी असलो काय असलो तर मी परत येऊन ऍडमिट होणार आहे. आता ॲम्ब्युलन्समधून चाललो, दम लागतोय, माझा अंग पूर्ण दुखतोय, माझ्या उपोषणामुळे मला माझे हाल खरंच मला माहिती,
थोडं आणि ऑटोमॅटिक
मनोज जरांगे पाटील ऑफिस.
पण माझ्या समाजासाठी मी मरायला पण तयार आहे.
व्ह्यू चांगले म्हणून.
माझे लेकरं मोठे केल्याशिवाय मराठ्यांची मी जगण्याला पण तो हक्क बजावला पाहिजे, तो हक्क बजावण्यासाठी मी
व्ह्यू तरी कमी आहे, दोन दोन हजार एक.
पाटलाचा मतदारसंघ परभणीच ना?
सागर केंद्राच्या ग्रामपंचायत अंतर्गत मतदान आहे, मतदान करतात अंतर्गत
हा, बरोबर.
रोटेशन रोटेशन होत नाही राव, हे काय प्रॉब्लेम झाला.
जाणार, करणार बोलायावर आपण करा, जागे राहा, सोयरीची अंमलबजावणी बाजूला करा.
लाईव्हला हा नाही, ते तुम्हाला मेटा बिझनेस ॲप आहे, फेसबुक आहे ना, त्या ॲपवरून करायचं, रोटेशन होतं.
आता अशी पद्धत आहे सध्या
काय
ॲप चित्र
काही पण आप अफवा पसरली, काही पण अफवा पसरते, मी याला सहकार्य करतो
चित्र काय ते चॅनल याच्या बरेच लिंक उचलते ना.
बिझनेस सूट म्हणून
म्हणतात, त्याला सहकार्य करतो. महाराष्ट्रात आपण या पद्धतीने
बिझनेस
सूट हे ॲप डाउनलोड करा, त्यात फेसबुकचा I D password टाका.
करतोय आपण कोणालाही पाठिंबाही दिलेला नाहीये. एखाद्या शब्दाचा धजमा करायचा आणि त्याच्यावरच हे करायचं. मी कुठंही कोणत्याही याला म्हणणार नाही, ना महाविकास आघाडीला करा ना महायुतीला करा, असं काय काहीच म्हणणार नाही. माझं म्हणणं काय आहे, हे महायुती आणि महाविकास आघाडी हे दोघंही सारखेच आहेत, ते दोघंही सारखेच आहेत आमच्यासाठी, सारखेच आहेत. याचा अर्थ असा नाही की चांगले आहेत. मला म्हणायचा अर्थ होता असा की महायुती आणि महाविकास आघाडी ते दोघंही सारखेच आहेत, म्हणजे दोघांनी आमचं वाटोळं केलेलं आहे.
हा बिझनेस पूर्ण पिक्चर चांगला आहे.
मला असं म्हणायचं होतं, तो धजमा केला काल.
बीडमध्ये देखील आपण बघतो की आरक्षणाच्या मुद्दा चांगला गाजतो आहे. तुम्ही देखील त्यावरती भाष्य केलं होतं.
आणि बघा, म्हणण्याचा माझा उद्देश असा होता की तुम्ही आम्हाला ओबीसी आरक्षणाचा विरोध करू नका ना. तुम्ही काय म्हणता आम्ही जातीवाद नाही करू, आम्ही उभं राहिलो की जातीवाद. मग ते लोक तुम्ही पाच वर्ष केलेलं जातीवाद ध्यान ते मतदानाच्या दिवशी काढते, ते तुम्हाला एका एक वाटतं जातीवाद, पण ते पाच वर्षात तुम्ही केलेले विरोध लोक आत्ता सांगते की तुम्ही आणि तुम्ही मग जोडता त्या टायमाला काय आम्ही जातीवाद केला काय केला, मग ते विरोध केला ना तुम्ही की ओबीसी आरक्षणात येऊ नका. नुसतं बीडच नाही, सगळ्या महाराष्ट्राबद्दल बोलतोय मी, एकच काय नवसाचं नाही आहेत, हे सगळेच आतून एक आहेत.
चार्जिंग नाही त्याला, I D दे त्याला, I D दे.
यांना फक्त मराठ्या जोरावर मोठं व्हायचं, आमदार व्हायचं, मंत्री व्हायचं, खासदार व्हायचं आणि मराठ्यालाच विरोध करायचा. हे दोन चार पक्षात जातील, चौकर राहते, सत्ता असून तिकडून राहते इकडून राहते आणि मराठ्याला विरोध करते. हे यांचा व्यवसाय आहे, हे त्यांना सांगून जातात परत त्यांच्या त्यांच्या समाजाला तुम्ही कोणकडे का जायना, आपण जातीतच काम करीन ना, असं सांगून जाते. म्हणजे परत आमच्या हातावर पाय द्यायला मोकळे, निवडून आमच्याकडूनच येते. मग पुन्हा म्हणायचं जातीवाद आम्ही पुढे करतो आणि पाच वर्ष केलेलं. मग तुम्ही जर आम्हाला ओबीसी येऊ नका म्हणता, याला जातीवादच म्हणते. ओबीसी येऊ नका म्हणणं म्हणजे जातीवादच आहे. मग येऊ नका ओबीसी तर तुम्ही ओपनचं मतदारसंघात उभं कसं का राहता? हे माझा प्रश्न आहे, मी काय म्हणतलो नाही याला पाडा त्याला पाडा. मराठ्यांनी विचारपूर्वक कोणालाही करा, सगळ्याच पहिल्याची अंमलबजावणी असो, मग ते कोणचाही असो, कोणत्या पक्षाचा, काही भेद नाही करायचा.
पत्रे आडवं करा, आडवं टी व्ही साठी आडवा व्हिडिओ करा.
आणि मराठा आणि कुणबी एक याचं पाडण्यात लय मोठा विजय माझा मराठा, लय मोठा विजय. ताकदीनं पाडा, कोणाला पाडा. यावेळेस नाही मी मैदानात, त्यामुळे पाठिंबा नाही देऊ शकत तुम्हाला, याला कराही म्हणू शकत नाही. विधानसभेला आपला प्रश्न विधानसभेत लोकसभेत नाही, म्हणून यावेळेस आपण माघार घेतो. विधानसभेत यांना कचका दाखवू आपला काय असणार, कारण मुस्लिम समाजाचा प्रश्न कसा मार्गी लागत नाही ते बघू, धनगर बांधवाचा कसा लागत नाही ते बघू, बारा बलुतेदारांचा कसा लागत नाही दलितांचा आणि मराठ्यांचा ते बघून, शेतकऱ्याचा प्रश्न कसा मार्गी लागत नाही.
आडवं पाहिजे रोटेशन करून का ना आडवं तुम्ही हे काढा, हे काढा, पूर्ण पूर्ण दिसून नाही बाबा.
मी स्वतः आहे त्या टायमाला मैदानात, निवडणुकीत नाही.
आला
पण देणारे मी या समाजाला, गोरगरिबाला देणारे बनवायचे, सत्तेत घालायचे.
तर निश्चितच आपण बघतो की आता मनोज जरांगे पाटील यांची तब्येत ठीक नसताना देखील आता ते मतदानाचा हक्क बजावण्यासाठी आपल्या अंतरवाली शेजारी बाजूला जे शहागड गाव आहे अ, तिथे निघालेले आहे आणि थोड्याच वेळात ते पोहोचतील आणि मतदान देखील करतील. आणि त्यांनी समाजाला देखील आवाहन केले, अ, जे सगळ्या सोयऱ्यांच्या बाजूने असतील अ, त्यांनाच मतदान करा असं देखील आवाहन त्यांनी केलेलं आहे. पुन्हा जायकर, क्वीन मराठी, छत्रपती संभाजीनगर.